ओमकार आला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आहोत पनवेल स्टेशनच्या बाहेर, पाठीमागे पनवेल स्टेशन आहे आणि आजचा आपला व्हिडिओ असणार आहे कर्नाळाचा, कर्नाळा Fort. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आहे महेश सर आणि आपले साळवी सर. तर आता सकाळचे वाजले 7:15, आपण आता इकडं बस शोधते, लवकरात लवकर बस स्टँडला जायचं आपल्याला.
पनवेल सिटी.
आपण आलेलो आहे पनवेल बस स्टँडला. इकडनं आपल्याला कर्नाळासाठी बस शोधायची आहे आणि त्याच्यानंतर आपण कर्नाळा पायथ्याला भेटूया. जागा पण भेटली.
खाली बी बसती ना.
तर फायनली बस भेटलेली आपल्याला पेनसाठी आणि इकडनं आता कर्नाळाचा आपण कर्नाळा जाणार आहे. ही बघा ही गाडी. तर आता आपण या ठिकाणी हायवेला उतरलेलो बसमधून आणि बघा इकडे समोर दिसतंय ना हे कर्नाळा, इकडे जाण्याचा हा रोड आहे, हा मेन हायवे इकडनं. आणि आता आपण इकडे आतमध्ये चाललोय, पाहूया आतमध्ये एंट्री फी वगैरे आहे का वरती जाण्यासाठी, चेक करूया. तर आता या ठिकाणावरून आपण एंट्री केलेली आहे आतमध्ये. हे बघा पाठीमागे आहे ना हे एंट्री पॉईंट आहे कर्नाळाचा, म्हणजे बर्ड सेंचुरी आणि कर्नाळा Fort जाण्यासाठी एकच रस्ता आहे. 60 रुपये पर पर्सन तिकीट आहे वरती जाण्यासाठी आणि परफ्यूम वगैरे त्याचबरोबर स्पीकर वगैरे वरती अलाउड नाही, त्याच्यामुळं खाली चेक केले जाते बॅग वगैरे आणि नंतर वरती सोडलं जाते. तर आता आपण इकडनं एंट्री केलेली आहे गेटमधून आणि आता वरती किल्ल्यावर चाललोय. सकाळचे एक्झॅक्ट वाजलेले आहेत 7:30. आपण आता कर्नाळा आतमध्ये आलेलो आहे, म्हणजे कर्नाळा बर्ड सँच्युरी आणि फोर्ट एकच रस्ता आहे आतमध्ये एंट्री करण्यासाठी. त्या ठिकाणी 60 रुपये तिकीट घेतलं जातं पर पर्सन आणि तिकडनं आत सोडलं जातं. बॅग वगैरे चेक केलं जातं, साऊंड वगैरे अलाउड नाही इकडे, परफ्यूम वगैरे पण अलाउड नाही. त्याचबरोबर तुम्ही आतमध्ये एंट्री केली ना गेटमधून, भरपूर ठिकाणी असे बघा बोर्ड लावलेले माहितीचे, पूर्ण झाडांची, पक्ष्यांची, पानांची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे पूर्ण आतमध्ये. पण आपल्याला ॲक्च्युअली बर्ड सँच्युरीमध्ये न जात आपल्याला किल्ल्यावर जायचं आहे, त्यामुळे आपण सरळ जाणार आहे. तर चला आता लवकर लवकर वरती निघूया. तर किल्ल्याकडे जाण्यासाठी ना बघा हा रोड आहे, या ठिकाणी पाटी लावलेली आहे. हा या ठिकाणची पाटी दिसते ना, हा किल्ल्याकडे जाण्याचा बोर्ड आहे आणि हा रस्ता आहे इकडे वरती जाण्यासाठी. इकडे त्याची माहिती वगैरे, म्हणजे तुम्ही काय काय पाहू शकता ना ते या ठिकाणी माहिती दिलेली आहे. हा रोड आहे. तर आता ज्या ठिकाणावरून आपली ट्रेकिंग चालू होती ना त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. हे बघा या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे, इथून ट्रेक चालू होतोय आपला, थांबा इथं. आणि या ठिकाणी त्याचा बोर्ड लागलेला आहे. एक्झॅक्ट जे एंट्री पॉईंट आहे ना त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम वगैरे या ठिकाणी सुविधा भरपूर केलेली आहे. म्हणजे 60 रुपयाच्या मानाने त्यांनी सुविधा दिलेली आहेत बऱ्यापैकी. आणि सर्व ठिकाणी माहितीचे बोर्ड लावलेले आहेत पूर्ण, ते आतमध्ये काय काय पाहण्यासाठी, कुठं जायचं काय, सर्व माहिती लावलेली आहे आतमध्ये. तर आता इकडनं आपण आपला ट्रेक चालू करतोय कर्नाळ्याचा.
तर कर्नाळा किल्ला चढायला सुरुवात झाल्या झाल्या आहे ना, अशा या ठिकाणी पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत छोट्या मोठ्या, त्या कुठं कुठं तुटलेल्या आहेत पावसामुळे बहुतेक ह्या टिकत नाहीत, परंतु बऱ्यापैकी केलेले आहे तिकडे. समोरच आलेली आहे पाण्याची टाकी, ही पाण्याची टाकी, इकडनं पाणी सप्लाय होते. पाण्याच्या टाकीपर्यंत पोहोचलेलो आपण आतापर्यंत. आत्ता तो किल्ला जास्त मोठा नाही, एक तासामध्ये वरती जाऊ, परंतु बघूया आपल्याला किती वेळ लागतोय, कारण आपण पूर्ण माहिती घेत व्हिडिओ घेत जाणार आहे वरती, कारण वेळ भरपूर आहे आता आपल्याकडे. आजचा आपला जो कर्नाळा किल्ल्याचा ट्रेक आहे ना, तर तो ट्रेक त्याआधी भरपूर म्हणजे भरपूर गर्दी असते या ठिकाणी, परंतु या ठिकाणी इन्सिडेंट झालेले आहेत भरपूर. खाली जी चेकिंग होते ना बऱ्याच वेळा ठिकाणी, म्हणजे बॅग वगैरे सगळं चेक करतात, ते ह्याच कारणासाठी होते, कारण मागं इथं बऱ्याच वेळा ज्या मधमाशा आहेत ना त्यांची पोळं उठून बऱ्याच जणांना इंजर केलं होतं त्यांनी, आणि ते खूप मोठा इन्सिडेंट झाला होता, हॉस्पिटलपर्यंत गेले होते, भरपूर सिरियस झाले होते. त्यासाठी ते भरपूर खाली आता प्रिकॉशन घेतात ते, आणि ते यासाठीच त्याची काळजी घेतात की बाबा वरती जाऊन पुढं काही घडू नये म्हणून. म्हणून साऊंड वगैरे या ठिकाणी बंद आहे, परफ्यूम जास्त घेऊन वरती जाता येत नाही, सगळं बंद केलं त्यांनी. ठीक आहे, ते सेफ्टीसाठी आपल्या चांगलं काम आहे ते. मस्त आहे पण वातावरण एकदम सकाळचं, आणि रोडही खूप सुंदर वाटतोय आता. तर मित्रांनो, आता आपण कर्नाळा किल्ला चढतो, अर्ध्यापर्यंत आलेलो आहे. त्या अगोदर आपण या ठिकाणी कसं पोहोचलो ते थोडक्यात सांगतो पटपट, येण्यासाठी सोयीस्कर कसं आहे. तर आपण पनवेलला पोहोचलो ट्रेननी, आणि नंतर पनवेलवरून आपण एक पेन पनवेल गाडी चालते लोकल, तर त्या पेन पनवेलने आपण कर्नाळा या ठिकाणी उतरलो. 21 रुपये तिकीट घेतलं त्यांनी, आणि आतमध्ये एंट्रीसाठी आपल्याला 60 रुपये तिकीट केले. तर आता आपण किल्ल्यावरती चढायला सुरुवात केली. त्या अगोदर ह्या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास सांगतो. हा जो किल्ला आहे ना, हा खूप जुना आहे, म्हणजे भोज राजाच्या काळापासून त्याचा हा किल्ला आहे. आणि या ठिकाणी भरपूर सत्ता येऊन गेल्यात या किल्ल्यावरती, म्हणजे हा किल्ल्यानी भरपूर जणांच्या सत्ता बघितल्यात. भोज राजा, शिलाहार, त्यानंतर देवगिरीचे यादव घराणे, असं भरपूर सत्ता या ठिकाणी आल्या होत्या. त्याचबरोबर मुघलांचाही कमीत कमी 250 ते 300 वर्ष या ठिकाणी सत्ता राहिलेली आहे. आणि नंतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा किल्ला बऱ्याच काळ स्वराज्यातच होता. त्यानंतर तो इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि आता पुन्हा आपल्या सरकारच्या अंडर आलाय. तर या किल्ल्यावरून आपल्याला जर वरती टॉपवरती गेल्यानंतर ना मलंगगड, प्रबळगड, राजमाची हे किल्ले वरून दिसतात आपल्याला. तर आता वरती गेल्यावर आपण पाहूया. मित्रांनो, अर्धा तास झाला आपल्याला ट्रेक चालू करून, आणि एवढं सकाळी थंडीत आलो तरी पण घामाच्या धारा चालू झाल्यात. आता हवा बिलकुल नाही इकडे, भले ऊन नाही परंतु एकदम असं गरम झाल्यासारखं वाटते आतमधून.
वातावरण सुपर आहे, पण पावसाळ्यात एक नंबर असेल अजून. म्हणजे पावसाळ्यात जर इकडे आलं ना तर इकडचे दृश्य बघण्यासारखी एकदम निसर्गरम्य आहेत. खूप गरम आहे जबरदस्त मित्रांनो. कर्नाळ्याचा जो एंट्री पॉईंट आहे ना तो सुपर आहे, एकदम भारी म्हणजे बघण्यासारखा. आणि लहान मुलांसाठी खूप चांगलं खेळण्यासाठी, कारण ते पक्षी अभयारण्य असल्यामुळे ना खाली तिथं खूप अशी म्हणजे त्यांनी व्यवस्थित सुविधा वगैरे केलेल्या आहेत. वरती ठीक आहे, एवढं काय नाही, परंतु बऱ्यापैकी रोड वगैरे तर आहे व्यवस्थित, मळलेली वाट आहे. हां, हे बघा आपण वरती एका विसाव्याच्या ठिकाणी पोहोचलो आहे टॉपला. तर त्या ठिकाणी असा बोर्ड लावलेला आहे karnala Fort म्हणून. आणि हा जो रस्ता दिसतो ना सरळ, हा किल्ल्याकडे जातो डायरेक्ट. तर या ठिकाणी जे माहिती सूचनादर्शक बोर्ड आहे ना भरपूर ठिकाणी लावलेले आहे चांगल्या प्रकारे. म्हणजे इकडे चुकण्याचे चान्सेस एकदम झिरो आहेत. म्हणजे कोणी नवीन माणूस जरी आला ट्रेकर तरी तो अजिबात चुकणार नाही या किल्ल्याला. पावसाळ्यात वातावरण इकडे जबरदस्त आहे. आत्ताही झाडं खूप हिरवी आहे त्या मानाने. बघा हा आपण एक टॉप चढून वरती आलेलो आहे. ही चढाई होती पूर्ण आणि आता एका प्लेन जागेवर आलो आहे. म्हणजे हा दुसरा आहे, अजून आपल्याला एक पार करून पुढे जायचं आहे वरती मेन सुळक्यावर जाण्यासाठी. म्हणजे अजून एक जो वरती टॉप आहे ना, जो टपरा चढून जायचं आहे त्या ठिकाणी एक बसायला चौकी केलेली आहे. ठिकठिकाणी विसाव्यासाठी भरपूर असे स्पॉट तयार केलेले आहेत, पत्र्याचे शेड वगैरे मारून. तर त्या ठिकाणी तुम्ही आराम करू शकता. आणि हा जो समोर टॉप दिसतोय ना, हा पार केल्यानंतर आपल्याला पुढे या ठिकाणी तो सुळका आहे किल्ल्याचा, त्या ठिकाणी वरती जायचं आपल्याला. म्हणजे अजून अर्धा तास तरी लागेल वरती जाण्यासाठी, असा एक अंदाज आहे. तर आता आपण जो तिसरा टॉप आहे ना त्याच्या आसपास आलेलो आहे. हा इकडनं वरती चढायचा आहे थोडासा पॅच, आणि त्या ठिकाणी आल्यानंतर ना समोरच आपल्याला दिसते ते रेलिंग. या ठिकाणी ही जी समोर दिसते ना इकडे रेलिंग केलेली आहे वरती जाण्यासाठी. हे बघ, हे थोडंसं पॅच आहे ना जागेवरती हाईट असल्यामुळं या ठिकाणी रेलिंग लावलेली अशा प्रकारे. हे बघ हा टॉप आहे इथं, हा जो दिसतो ना हा पूर्ण सरळ हा टॉप आहे. म्हणजे ही रेलिंग एवढी इकडे गेली अशी आणि इथून त्या टॉपवरती गेली, फिनिश. हा टॉप क्लिअर झाल्यानंतर आपल्याला पुढचा सुळका, नंतर आपण किल्ल्याच्या माथ्यावर.
वरती आल्यानंतर मित्रांनो वरून आलो ना आपण, बघा ह्या रोडने आलेलो आहे. हा जो दिसतो ना हायवे व्हाईट व्हाईट थोडासा, हा हायवे मुंबई गोवा असा जातो. आपण या ठिकाणी उतरलो आणि इकडनं चालत आलो आतमध्ये, असं पूर्ण राऊंड मारून इकडे. आणि आता वरती जायचं या ठिकाणी. आणि एक विश्रांतीला हे किल्ले. या ठिकाणी तुम्ही हा टपरा जो पाठचा आहे ना, पाठी जो टपरा गेला तो चढून आल्यानंतर या ठिकाणी विश्रांती करू शकता, कारण तो थोडासा दमवणार आहे. तर विश्रांती करण्यासाठी ना असे बांधलेले आहे आणि इकडे बसायला बेंच ठेवलेला आहे, यावर तुम्ही बसू शकता. आणि याच्या सरळ जस्ट समोर दिसतोय ना, हे बघा हा एक कर्नाळा, हा सुळका दिसतोय ना, हा कर्नाळा आहे. अजून अर्धा तास लागेल असं वाटतंय. हा, तर या ठिकाणी आपण आता पाठीमागे या ह्याच्यामध्ये विश्रांती केलेली आहे. आणि आता बघा हे समोर दिसतोय ना हा कर्नाळा, इकडे वरती जायचं आपल्याला सरळ.
काय आहे, थांब दाखवतो तुला. दिसतंय का?
हा इकडनं जवळ दिसतोय, परंतु खूप मोठा टपरा आहे असा हायटेड. पोचू अर्धा तासामध्ये वरती पोचू.
डोंगरावरून तिकडे तर पूर्ण असं दगडी दगडीच दिसतंय.
हे बघा हा जो सुळका आहे ना, या ठिकाणी वरती जायचं आपल्याला टॉपला, जिकडे झेंडा फडकतोय. आता आपण वरती पाहूया जाण्यासाठी रोड आहे, कारण ते वरती इकडनं तर काय वाटत नाही वरती जायचा, कुठून सोर्स दिसत नाही, परंतु जवळ जवळ गेल्यावरती कळेल आपल्याला वरती जाण्याचा कसा काय मार्ग आहे. ऊन पण आता खूप वाढत चाललंय. आता आपण एक्झॅक्ट किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहे, ज्या ठिकाणावरून खडी चढाई चालू होते. तर त्याच्या पहिले ना असे रेलिंग लावलेले आहे साईड साईडनी पूर्ण, आणि त्याच्या त्या ठिकाणी विश्रांतीसाठी गेलेलं आहे. तिकडे माहिती फलक लावला आणि वरती बघा तो किल्ला आहे तिकडे टॉपला जाण्याचा प्रयत्न करणार आहे आपण वरती. त्याच्या पहिलेच एका इथं देवीचं मंदिर आहे या ठिकाणी, चला तिथे दर्शन घेऊया आणि नंतर चढायला सुरुवात करूया.
तिथे म्युझियम आहे त्यांचं. तुम्हाला जायचं असेल तर आता 10ला उघडतं ते.
आणि मग आपण ज्या ठिकाणी विश्रांती केली ना तिथे त्या देवीचं मंदिर आहे. एक्झॅक्ट तिचं नाव त्या ठिकाणी मेन्शन आहे, परंतु एकदम दगडामध्ये कोरलेली मूर्त आहे. त्याचं दर्शन वगैरे झालं आपण आणि आता किल्ल्यावरती चढतोय. हे बघा ही रेलिंग आहे किल्ल्याच्या पहिले, आणि आता समोर दिसतोय ना हे बघा किल्ला चालू होते. हे दरवाजा टाईप आहेत वरती जाणे,
हा दरवाजा पहिला.
म्हणजे हा मेन पहिला दरवाजा आहे.
हा.
या ठिकाणावरून किल्ल्यावर एंट्री होते आपली. आणि वरती गेल्यावर एक मोठा बुरुजाचा दरवाजा आहे पुढे गेल्यावरती, परंतु हा सुरुवात आता हे ठीक आहे, हे अवशेष पडलेले आहेत वरती, नाही तर हा त्या काळी बंदिस्त होता. हे बघा हा दरवाजा आहे आणि इकडं हा वरती दिसतो जिथे झेंडा आहे तो बुरुजचा ते त्या ठिकाणी एक दरवाजा आहे. तर हे बघा हा दरवाजा आहे या ठिकाणचा. आपण या ठिकाणाहून किल्ल्यावर एंट्री करतोय. आणि जर तुम्ही सह्याद्रीमध्ये फिरत असाल ना तर प्रत्येक दरवाजाच्या बॅक साईडला आहे ना तुम्हाला या अशा ठिकाणी होल दिसतील. हे ॲक्च्युली जुन्या काळी जे दरवाजे होते ना महा दरवाजे, तर ते अडकवण्यासाठी हे केलं जायचं, जेणेकरून शत्रूला तो दरवाजा उघडला गेला नाही पाहिजे. ज्यावेळेस किल्ल्यावरचे दरवाजे संध्याकाळच्या टायमाला बंद व्हायचे ना त्यावेळेस ते उघडता नाही येण्यासाठी ते अडकवलं जायचं त्यांनी त्या ठिकाणी.
हा, त्याला घ्या ना. 3 दिवस ऑडिट आहे ना, त्यामुळे गाडी येणार नाही आतमध्ये.
तर चला आता वरती आपली एंट्री होते किल्ल्यावरती. आणि आता वरती आल्यावर बहुतेक ठिकाणी असे रेलिंग केलेले आहेत.
घ्या घ्या घ्या.
हे बघा, हे लोखंडी रेलिंग पकडण्यासाठी केलेली आहेत. हे बघा, आता आपण किल्ल्यावरती एंट्री करतोय. मेन या ठिकाणावर एंट्री होणार आहे आपली. हा जो दरवाजा दिसतो ना छोटासा या ठिकाणी, इथून वरती आपण जातो. ह्या बुरुजाच्या पलीकडे आपल्याला वरती किल्ल्यावर जायचं आहे. ही रेलिंग वरती चढून जायचं आहे.
अमोल.
तर बघा हे खाली जे दिसतं ना इथं विश्रामगृह, म्हणजे जे विश्रांतीसाठी केले, त्याच्या बाजूला जस्ट इथं मंदिर आहे देवीचं. आणि इकडं आपण वरती चढलो आहे. हा बघा हा बुरुज लागला आहे. या बुरुजाच्या जस्ट बाजूने या ठिकाणावरून दरवाजावरती जायला किल्ल्यावरती इकडनं वर रेलिंग लावलेली आहे. हे बघा ना समोर दिसतोय ना हा एक दरवाजा या ठिकाणी बुरुज, त्याच्या बाजूला बुरुज आहे मोठे आणि आतमधून एंट्री छोटीशी. हे जे रस्ते ना शत्रूला दिसण्यासाठी म्हणजे छुपे रस्ते, रस्ता कळत नाही. सुरुवातीला तुम्ही सरळ जर बघितलं ना रस्ता दिसत नव्हता, परंतु त्या बुरुजाच्या साईडने पूर्ण टर्न मारून रोड होता. आपण हे वरती चढून आलो इकडनं खालून वरती, इथून वरती आलो. आणि हा बघा इथं एक मेन दरवाजा आहे. या ठिकाणी पूर्ण स्ट्रक्चर आहे आणि दरवाजा वगैरे लावलेला आहे या ठिकाणी. असा हे पूर्ण स्ट्रक्चर आहे बंदिस्त. दरवाजातून वरती आपण किल्ल्यावर जातो डायरेक्ट. करतोय ह्या पायऱ्या गेलेल्या आहेत पूर्ण दगडी. इकडनं आपण किल्ल्यावरती येतोय आणि समोर हा मोठा बुरुज दिसतोय आपल्याला. फक्त इकडे वरती जाण्यासाठी रस्ता आहे का शोधायचा आहे. जो फ्लॅग बी फ्लॅग आहे वरती, हे त्या जो दरवाजा आहे ना त्याच्यावरचा बुरुज आहे. या ठिकाणावरून तुम्ही पाहिलं असेल संपूर्ण जेवढे पण किल्ले आहे ना त्या ठिकाणी असे खाचे केलेले असतात, ज्या जेणेकरून शत्रूवरती खाली लक्ष ठेवलं जायचं. इकडनं पूर्ण पॅच दिसतो बघा, तिथपासून तर पूर्ण हा म्हणजे शत्रू कुठूनही आला तर त्याच्यावर परफेक्ट लक्ष ठेवलं जायचं. आणि याला बोलतात जंग्या, म्हणजे इथून शत्रूवर आक्रमण केलं जायचं, तोफा वगैरे टाकल्या जायच्या या खाच्यांमधून. इकडनं लक्ष ठेवलं जायचं आणि इथून त्यांच्यावर आक्रमण केलं जायचं. या ठिकाणी एक फ्लॅग लावलेला आहे.
हे अशा प्रकारे पूर्ण बुरुजाला आहे ना शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी खाचे केलेले, त्याचबरोबर आक्रमण करण्यासाठी असे जंगे केलेले आहे तिकडे. आणि हा जो खाचा आहे ना त्या काळी या ठिकाणी उजेडासाठी दिवे वगैरे लावले जात असायचे. आता भरपूर या ठिकाणी कॉर्नरची जी भिंत आहे त्याची पडझड आलेली आहे, परंतु रेलिंग लावलेली आहे इकडे. किल्ला अजूनही बऱ्यापैकी व्यवस्थित असा स्ट्रक्चर उभा आहे. म्हणजे या ठिकाणी त्याची माहिती फलक लावलं होतं, परंतु ते पूर्ण सडून खराब झाले. ठिकठिकाणी असं बसण्यासाठी बेंच लावलेले आहेत आणि ही बहुतेक करून सदर असू शकते, कारण बघा एंट्री केल्यानंतर ह्या पायऱ्या चढून इथं पूर्ण प्लेन आहे, म्हणजे ही सदर असणार आहे बहुतेक. या ठिकाणी कुठली माहिती नाही. किल्ला आहे अजून परफेक्ट, म्हणजे व्यवस्थित असा. हे दगडी बांधकाम आहे कसलं तरी. खाली भरपूर ठिकाणी पाट्या लावल्यात, परंतु वरती हे काही पाटी दिसत नाही. बघा याला तुम्ही पूर्ण राऊंड मारून आले नाही या बुरुजाला, तर समोर या ठिकाणी आणखी एक दरवाजाचा आकाराचा हे दिसतोय बघा. इकडनं एक एंट्री वरती जाण्यासाठी पाठीमागं बहुतेक ते वरती जाण्यासाठी एंट्री असणार आहे, ते आपण शोधूया. पहिले तर आतमध्ये हे काय पाहूया. बघा हे जे भिंतीचं बांधकाम दिसते ना, हा बहुतेक राजवाडा आहे, खूप मोठा आहे राजवाड्याचा अवशेष आहे ते. या ठिकाणी छोटे छोटे अवशेष आहेत राहण्यासाठी, जे खाली पहारेकरी जे सैनिक आहेत त्यांना राहण्यासाठीच्या जागा आहेत त्या बऱ्यापैकी. स्ट्रक्चर अजूनही भरपूर व्यवस्थित चांगलं दिसते. हे जे जाळे लावले दिसत ना लांबून तुम्हाला, या ठिकाणी पाण्याच्या टाक्या आहेत. या ठिकाणी वरून बघा एक दरवाजा आहे आणि हा पूर्ण असा बुरुज दिसतोय वरपर्यंत, म्हणजे एकदम अख्खा दगड आहे आणि वरपर्यंत जाण्यासाठी कुठून तरी रोड आहे बहुतेक पाठीमागून असेल, तो पाहूया आपण. या ठिकाणी थोडा वेळ विश्रांती घेऊया. बघा आता ह्या दरवाजामधून एंट्री केल्यानंतर ना समोर या ठिकाणी एक असं पूर्ण प्लेन, म्हणजे ही सदर असू शकते बहुतेक. अवशेष भरपूर आहेत पुरातन या ठिकाणी. या ठिकाणी एक दरवाजा आहे बहुतेक, हा डायरेक्ट खाली नजर ठेवण्यासाठी शत्रूवरती. बांधकाम त्या मानाने बऱ्यापैकी अजूनही आहे व्यवस्थित. या पूर्ण टाक्यांना चाळ्या मारलेल्या आहेत. हे बघा, हे पाण्याच्या टाक्या आहेत, पाणी आहे अजून परंतु खराब आहे पूर्ण. हे बघा हिरवं दिसते पूर्ण, याला पूर्ण जाळ्या मारलेल्या आहेत कडेपर्यंत. हा पूर्ण वरपर्यंत जर बघितलं ना, हा टपरा आहे सगळा आणि टपऱ्याला पूर्ण साईड साईडने ह्या जाळ्या गुफा गेलेल्या आहे या ठिकाणी.
पलीकडे गुफा आहे राहण्यासाठी बघा, तिथं पाणी नाही, परंतु त्याच्यासमोर एक्झॅक्ट बरोबर पाण्याची हे, तिथे एंट्री करणं थोडंसं अवघड आहे, कारण जायला रस्ता कुठून दिसत नाही. इकडनं असलं होतं हा असं. ही तटरक्षक भिंत आहे किल्ल्याची साईडनी. हे सर्व साईड साईडनी टाक्यात पाण्याच्या, परंतु पाणी एकही पिण्याजोगं नाही कुठल्या टाकीत, पूर्ण खराब आहे. बापरे, मासे आहेत, नका जाऊ तिकडं. हो, आणि तुम्हाला जे खाली सांगितलं ना मी, या ठिकाणी मधुमाशांचा हल्ला झाला होता भरपूर जणांना. तर या ठिकाणी जर तुम्ही पाण्याच्या टाक्यात थोडंसं पुढे गेले बघा, या ठिकाणी पूर्ण त्या फिरतं ते, त्यामुळे तिकडे जाणं कॅन्सल. पूर्ण पाण्याच्या टाक्याचे सर्व समोरपर्यंत. आपण इकडनंच रिटर्न जातोय, वरती जाण्याचा प्रयत्न करूया. कारण काय या खूप मोठ्या मोठ्या मासे आहेत, एक जरी चावली तर आपलं काम ओके कराल. हे बघा, हा एक दरवाजा आहे या ठिकाणी. या ठिकाणावरून इकडे लक्ष ठेवलं म्हणजे या ठिकाणी पूर्वी बुरुज असण्याची शक्यता जास्त आहे. बघा, हे खाली रस्ता वगैरे जाण्यासाठी, परंतु तो पडलेला आहे पूर्ण. तर चला बघूया वरती जाण्यासाठी कुठं काय मार्ग आहे. सर्वात मोठी पाण्याची टाकी याकडे बसून चालू होते, तिकडे पूर्ण आतमध्ये दोन खांब आहेत
पाणी आहे का?
बघा या ठिकाणी.
पिऊ शकतो ना?
हे पण पिण्यायोग्य वाटत नाही.
नाही, पिऊ शकतो,
याच्या आतमध्ये एक दोन खांब आहेत आणि खूप मोठी टाकी आहे किल्ल्यावरील.
पिऊ शकतो.
पिण्यायोग्य वाटत नाही हो, हिरवं झालं पूर्ण ते. तर बघा या ठिकाणावरून एक दरवाजा केला पुढे जाणे आणि तिकडे वरती जातो तो रोड. तो एक लक्ष ठेवण्यासाठी बुरुज केलेला आहे बहुतेक, तर त्याच्यावर जाऊन पाहूया आपण. तर मित्रांनो, आपण जो प्रयत्न करणार होतो वरती जाण्याचा, हा बघा हा टपरा दिसतोय ना वरती, तर तो कॅन्सल झाला आहे, कारण वरती जायला कुठली वाट नाही. बहुतेक जो वरती झेंडा लावला आहे ना तो कुठला तरी क्लाइंबवाला ग्रुप असेल ना, त्यांनी लावलेला आहे वरती रशीच्या तर साहाय्याने वर गेलेत. कारण असं तर काही कुठं रोड दिसत नाही, आपण पूर्ण फेरफटका मारवला राहून वरती जाण्यासाठी कुठून चान्सेस वाटत नाहीत. तर आपण आता त्याच्याच समोर ना एक्झॅक्ट या ठिकाणी एक बुरुज आहे, तिकडे चाललो आहे. त्याच्या पहिले बघा हे असा दरवाजा आहे पूर्ण, तिकडनं पलीकडे जाणार आहे आपण या साईडला. तर आता त्या बुरुज म्हणजे जो टपरा आहे त्याच्या बाजूबाजूने आपण वरती चाललेलो आहे. हे बघा असं या ठिकाणी आहे ना जे आपले रक्षक बसायचे ना पहारेकरी, त्यांना थांबण्यासाठी जागा केलेली आहे. हा दरवाजाचा आकार आहे, दरवाजा आहे इकडं, आणि इकडनं आपले वरती बुरुजावर जायला रस्ता आहे. हे बघा व्यवस्थित असं.
तर त्या बुरुजावर जाण्याच्या पहिले ना एक खाली कुठलं प्लेन रस्ता आहे, त्या ठिकाणी आपण चाललोय. इकडे बहुतेक उतरलो खाली, प्लेन रस्ता आहे. हा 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 एवढा पॅच आहे पूर्ण थांबण्यासाठी. भरपूर अशा जागा आहेत, कारण हाच रोड पलीकडे जातो, इकडनं असा पलीकडे डायरेक्ट. हां, तर हे जर बघितलं ना तर हे इतिहासकालीन शौचालय.
ड्रेनेज लाईन.
हे बघा, ही इकडनं वरती आणि खाली पण इकडे त्याची पूर्ण ड्रेनेज लाईन सिस्टम केलेली जुन्या काळातली. इतिहासकालीन शौचकूप पूर्ण बघा कसं भिंतीत गेलेली आहे. हा हा पूर्ण हा रस्ता आहे वरती बुरुजावर जाणारा. इकडनं आपण एंट्री करतो खाली, तर त्याच्या जस्ट खाली साईडने या ठिकाणावर आल्यानंतर या भिंतीमध्ये ना, ही जी भिंत आहे तर या ठिकाणी हे केलेलं आहे शौचकूप. आणि ह्याच्यावर जाण्याचा आपला प्रयत्न होता, परंतु वरती या ठिकाणी, परंतु कुठं नाही रस्ता नाही वरती जाण्यासाठी. ते बहुतेक वरती झेंडा लावला आणि तो कुठला तरी एक क्लाइम्बिंगवाला ग्रुप आहे, रशीच्या साहाय्याने गेलेला आहे. परंतु तो वरता जो पॅच आहे ना तर त्याच्या पूर्ण चौबाजूने ना रस्ता आहे पलीकडे फिरण्यासाठी. म्हणजे गुप्त मार्ग भरपूर आहे किल्ल्यावरती. शत्रूचं आक्रमण चुकवण्यासाठी, शत्रूला म्हणजे त्यांना फसवण्यासाठी भरपूर असे मार्ग आहेत. तर आता आपण वरती इकडे बुरुजावर जाऊया. वरती बुरुजावर जाण्यासाठी ह्या पायऱ्या चढून आपण येतोय बुरुजावरती. सावलीचा परंतु विषय नाही इकडे, पूर्ण ऊन आहे, उन्हामध्येच फिरायचं आहे तुम्हाला. बुरुज खूप आहे या किल्ल्यावरती. म्हणजे आता आपल्याला वाटलं आता हा शेवटचा बुरुज आहे, परंतु ह्याच्याही पुढे एक बुरुज आहे तिकडे बघा, तो एक बुरुज आहे तिकडे. आणि हा आहे ना मुंबई गोवा महामार्ग आहे या ठिकाणी बघा, हा जो वाहतोय ना पूर्ण. आपल्याला वाटलं होतं हा शेवटचा बुरुज आहे, परंतु जर तुम्ही त्या बुरुजावर आल्यानंतर तुम्हाला दिसते समोर अजून एक बुरुज आहे या ठिकाणी. खूप बुरुज आहे तिकडे, परंतु एक इकडे सेफ्टी म्हणजे काळजी घेण्यासारखं एक हे जे मधमाशा आहे ना ते खूप फिरतात इकडे, तर थोडंसं सांभाळून येणं खूप गरजेचं आहे, कारण ते खूप रिस्की आहे. बघा त्या बुरुजावर जाण्यासाठी ना ही पूर्ण तटबंदी आहे आणि त्याच्यामधून बरोबर रस्ता गेलेला आहे खाली जाण्यासाठी. बघा ही दरवाजा आणि हा एंटर होतोय तो बुरुज. हा किल्ल्याचा एंड आहे या भागचा, इकडचा. म्हणजे किल्ला आपण त्या पलीकडल्या साईडने चढायला सुरुवात केली आणि या साईडला आलो, हा एंड आहे. हे बघा, हे चाफ्याचं झाड आहे, फुलं भरपूर आहे त्याला, पानं काहीच नाही पण फुलं भरपूर आहे. आता आलोय आपण त्या शेवटच्या बुरुजावरती.
हा बघा, साईडने पूर्ण रेलिंग आहेत, कारण ज्या साईडच्या भिंती आहेत ना, संरक्षक भिंती, त्या पूर्ण त्यांची पडझड झालेली आहे, त्याच्यामुळे रेलिंग लावलेली आहे त्या. कारण इकडनं पावसाळ्यात जास्त पब्लिक असते या ठिकाणी आणि पडण्याचे चान्सेस जास्त असतात, पाय वगैरे घसरतो साईडला, त्यामुळे रेलिंग खूप कामाचे आहेत. हा ह्या बुरुजाचा एंड आहे. या ठिकाणावरून शत्रूवर लक्ष ठेवलं जायचं. या ठिकाणी तशा खोबणी केलेल्या आहेत, शत्रूवर लक्ष ठेवलं. त्याचबरोबर मध्ये मध्ये जंगे आहेत जे शत्रूवर आक्रमण करण्यासाठी त्या ठिकाणावरून हल्ला केला जायचा शत्रूवरती. बघा हे जे पण जेवढे खाचे दिसतात ना, हे सगळे लक्ष ठेवण्यासाठी. बघा हा पूर्ण बुरुज आहे. तर संपलाय किल्ला आता या ठिकाणी. तर मित्रांनो, आता आपण कर्नाळा किल्ल्याच्या एकदम शेवटच्या बुरुजाला आहे, पूर्ण अपोजिट साईडला, आणि पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे. फक्त आपला जो टपरा दिसतो ना तो वरती, हे बघा हा वरचा जो दिसतो ना पॅच, तर इकडे जाण्यासाठी मार्ग नाही कुठलाही. त्या ठिकाणी झेंडा लावलेला आहे, आपण ट्राय करणार होतो परंतु कुठूनही रस्ता दिसत नाही. तो जो झेंडा लावला ना ते बहुतेक कुठला तरी एक ग्रुप क्लाइंब करून गेलेला आहे वरती रस्सीच्या साहाय्याने, आणि नंतर झेंडा लावलेला आहे. म्हणजे वरती जाण्याचा काही सोर्स नाही. तुम्ही ह्या बुरुजांपर्यंत फिरू शकता आणि नंतर रिटर्न जाऊ शकता. तर आता आजचा आपला हा व्हिडिओ किल्ल्याचा या ठिकाणी संपवत आहे आपण, आणि आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. किल्ला खूप चांगला आहे, पाहण्यासारखं आहे, आणि फक्त पावसाळ्यात जर आले तुम्ही तर खूप मस्त आहे इकडं. जर वरती नसेल यायचं तरी खाली लहान मुलांसाठी पक्षी अभयारण्य फिरण्यासाठी खूप चांगलं आहे. ज्याला ट्रेकिंग वरती करायची नाही तो खाली एन्जॉय करू शकतो मस्तपैकी. ज्याला ट्रेकिंग करायचं तो वरती येऊ शकतो. तेवढ्या वेळामध्ये तो खाली जे मेंबर राहिलेत लहान मुलं वगैरे तर ते त्या पक्षी अभयारण्यात एन्जॉय करू शकतात. तर अशा प्रकारे इकडचा कर्नाळ्याचा परिसर आहे. आत्ता आपण पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे वरपर्यंत. वरती आल्यानंतर आपल्याला भरपूर एक 4 ते 5 ठिकाणी विसाव्याची ठिकाणं आहेत. येता येता दमल्यामुळं त्या ठिकाणी थांबण्यासाठी त्यांनी पत्र्याचे हे शेड मारलेले आहेत बसण्यासाठी. त्याचबरोबर खाली एक देवीचं मंदिर आहे. त्याच्यानंतर वरती आल्यानंतर आपण 4 ते 5 बुरुज बघितले. त्याचबरोबर दरवाजे आहेत 2-3 आणि रेलिंग लावलेली आहेत पूर्ण ठिकाणावरून. बाकी दुसरं पाण्याच्या टाक्या आहेत वरती आल्यानंतर किल्ल्याच्या एकदम टॉपला. बाकी दुसरं असं पाहण्यासारखं काही नाही. एक ठिकाणी एक धान्याचं गोदाम आहे, त्याची पूर्ण पडझड झालेली आहे. बस एवढे वास्तू त्या ठिकाणी पाहण्यासाठी, बाकी दुसरं तर काही नाही. तर आता चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.